नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी मित्र या यूट्यूब चॅनलवर. पाहणार आहोत आपण महाराष्ट्रातील सर्व कांदा बाजार भाव. आज दिनांक 24/7/2025. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळ कांदा आवक 8100 क्विंटल, किमान दर 400, कमाल दर 1917 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव उन्हाळ कांदा आवक 11,128 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 2100, सर्वसाधारण दर 1425 रुपये क्विंटल. बाजार समिती येवला उन्हाळ कांदा आवक 5500 क्विंटल, किमान दर 350 रुपये, कमाल दर 1278 रुपये, सर्वसाधारण दर 1075 रुपये क्विंटल. बाजार समिती कोपरगाव उन्हाळ कांदा आवक 4864 क्विंटल, किमान दर 400, कमाल दर 1445 रुपये, सर्वसाधारण दर 1210 रुपये क्विंटल. बाजार समिती राहुरी वांबोरी उन्हाळ कांदा आवक 4377 क्विंटल, किमान दर 100, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये क्विंटल.